माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे माझी त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ त्या राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उंच पदावर एक महायुतीचा घटक म्हणून काम करतात भाऊ मला त्यांच्याबरोबर बोलण्याची म्हणजे मी स्वतःला माझी कुवत समजत नाही पण माझ्यावर सारखं चित्तोडे उडून उडून भाऊ उडू त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नाव म्हणजे भारतीय जनता पार्टीला एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम केलं मला जे काय आरोप करायचे माझ्या आरोपाचं जे खंडन करायचं होतं ज्यांनी आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले चुकीच्या बेस नसलेले आरोप केले त्यांना मी योग्य प्रकारे माझ्या मागच्या दोन दिवसामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे भाऊ पण माझी एक विनंती राहील भाऊ आपल्या आपल्याला या माध्यमातून आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये भाऊ आदर फक्त सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं भाऊ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ येतात विधानसभेचे त्याचे पाच मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ तिथं